महार एक शूर जात असल्याचे ऐतिहासिक संदर्भ स्वराज्याचा आधारस्तंभ असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा हेर खात्याचा प्रमुख बहिरजी नाईक याला सर्व गुप्त माहिती व बातम्या त्याचे विश्वासू महार साथीदार पुरवत असत जेम्स ग्रांड टफ हिस्ट्री ऑफ दी मराठा शत्रूच हुलकावणी देऊन भ्रमित करून त्यास फलतीकडेच नेऊन अगदी शत्रू सैन्याची दमछाक करण्याची महत्वाची जबाबदारी असलेल्या हूळ पथकात असलेले सर्वसैनिक हे फक्त महारच असत मेजर आर एन बेहतम रेजिमेंटचा इतिहास संपादक बलभद्र तिवारी महारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर राहून आणि नंतर कान्होजी आंग्रेंच्या नेतृत्वाखाली समुद्रातील युद्धात जे पारंगत्व मिळवलं त्यामुळे ते मरीन बटालियनचा फार मोठा भाग बनले त्याचबरोबर मैदानी युद्धातही बहादुरीने लढून लौकिक प्राप्त करून त्यांनी अनेक पुरस्कार तर प्राप्त केलेच शिवाय सैनिकी सेवेत आपल्या इमानदारीने व पराक्रमाने अनेक उच्च विक्रमही स्थापन केले रेजिमेंटचा इतिहास पुरंदरच्या दरवाजावरील ढालीचे संरक्षण व बालेकिल्ल्याच्या घेऱ्याची महत्त्वाची व मानाची जबाबदारी तिथल्या बेंगळे आडनावाच्या महारांवरती सोपवलेली होती शिवचरित्र साहित्य लेख ब्याण्णव पुरंदरच्या युद्धात दिलेर खानानं सोडलेल्या बाणाने कंठाचा वेध घेतला जाऊन किल्लेदार मुरारबाजी धारार तिथी पडला तेव्हा सरदरवाजावरील ढालीचे व बालेकिल्ल्याचे संरक्षण करणारे महारसैनिक मिशीवर पीळ देत गरजले एक मुरारबाजी पडला तरी काय झाले आम्हीही तैसे शूर आहोत ऐसी हिंमत धरून भांडतो राजा शिवछत्रपती लेखक बाबासाहेब पुरंदरे इतकेच काय पण शिवाजीराजे यांचे अवतार कार्य समाप्त झाले नारोशंकर शंकर लहान संभाजी महाराजे धरून नेले मागे धनी कोणी नाही राजिक फार झाले मुलूक उजेड झाला किल्ल्यावरील लोक नामजाद होते ते उठून गेले त्रिंबक शिवदेव सचिव वाचे मामा त्यास पुरंदरी ठेवले पैसा मिलेना लोक मिलेनात गडेवरील गस्त चालली पाहिजे व सदरेस वेढा पाहिजे याकरिता बेगले महार गडावरील आणून संताजी बतरल येदलेकर यांना नायकी पहिलेची होती अलग होती ते जागा महाराज देवनी गडावरती ठेविले गस्तीची चूळ धरावी आणि सदरेस वेढा आणून द्यावा गस्तीच्या आसाम्या व वेढेकरांची आसामी करून दिली कोणी कोणी किल्ल्यावर नव्हते याप्रती ते त्रिंबक शिवदेव होते ते चालली त्याचा काल झाला ते गेले शिवचरित्र साहित्य पुरंदरच्या तहात मोगलांकडे गेलेला कोंढाणा किल्ला किल्लेदार उदयभानूकडनं जिंकून पुन्हा स्वराज्यात सामील करण्यासाठी तान्हाजी मालुसरे यास कोंढाणा किल्ल्याच्या चोरवाटा चौकी पहाऱ्याच्या जागा व किल्ल्यावरती असलेल्या शिंबडीची खडांखडा माहिती रायाजी घेरे सरनाईक गोंदनाक महार मल्लारबा रानबा शिदबा महार इत्यादी महारांनीच पुरवली व यशवंता महार हा अवगड कडा घोरपडीसारखा सरसर चढून वर गेला व तेथील बहाव्याच्या झाडाला दोर बांधून तो त्याने तानाजी व त्याच्या सैनिकांसाठी खाली सोडला गड आला पण सिंह गेला झुंजार माची हर हर महादेव सप्त प्रकरणात्मक चरित्र चित्रगुप्त बखर शेडगावकर बखर शनिवार वाडा सिंहगड या लेखामध्ये आहे छत्रपती संभाजी महाराज यांना औरंगजेबाच्या कैदेतून सोडवण्याचा शेवटचा सशस्त्र प्रयत्न रायप्पा महार याने केला त्या प्रयत्नात रायप्पा यास आपल्या प्राणाचे बलिदान द्यावे लागले त्यानंतर झालेल्या संभाजी महाराजांच्या क्रूर हत्येनंतर संभाजी महाराजांच्या मृतदेहाचे तुकडे गोळा करून स्वतःच्या जीवावरती उदार होऊन त्यांच्यावरती सन्मानाने अंत्यसंस्कार करणारा शूरवीर गोविंदनाग गोपाळनाग हा महार होता औरंगजेबाच्या चाळीस हजार बलाढ्य फौजेला अवघ्या सहाशे सैनिकांनी तुटपुंजा शिबंदीनिशी रामसेज किल्ला सतत सहा वर्ष झुंजवत ठेवणारा रामसेजचा शूर किल्लेदार हाच गोविंद गोपाळ महार होता संभाजी लेखक विश्वास पाटील शिवकालीन महार रायप्पा व गोविंद महार यांचे चरित्र बेदर किल्ल्याच्या तटाचे बांधकाम चालू असताना ते वारंवार ढासळू लागले त्यावेळी ते ढासळू नये म्हणून तटबंदीच्या पायात येसनाक महार याने आपला मुलगा व सून यांचा बळी दिला तर सेंद्रिया बुरुजाच्या पायात बहिरनाक सोननाक महार याने आपला ज्येष्ठ मुलगा नाथनाक व सून देवकाबाई यांना अश्विन वद्य अष्टमीच्या दिवशी भर दुपारी जिवंतच पुरले राजा शिवच शिवछत्रपती लेखक बाबासाहेब पुरंदरे मोगल बादशाह औरंगजेबानं आपल्या शहजादीचे संरक्षक म्हणून पन्हाळ्याच्या महारावरती ही जबाबदारी सोपवून त्याबद्दल त्यांना पन्हाळ्याच्या आसपास काही जमीन इनाम दिली होती महार रेजिमेंटचा इतिहास सतराशे अडतीस साली नागेवाडीच्या कोणनाक महार या सरदाराने जंजिऱ्याच्या युद्धात मोठा पराक्रम केला त्याची हिंमत वर्णकौशल्य पाहून थोरल्या बाजीराव पेशव्यांनी भारावून जाऊन कोंडनाकास मिठी मारली व आपल्या गळ्यातील सोन्याचा कंठा स्वतःच्या हातानं त्याच्या गळ्यात घातला क्रांतीवीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सतराशे एकोणचाळीसच्या वसईच्या मोहिमेत किल्ल्याच्या सततच्या होणाऱ्या बंदुकीच्या माऱ्याला न जुमानता तटास भिडून शिड्या लावून किल्ल्यावरील पोर्तुगीजांचा ध्वज काढून तिथे मराठ्यांचा भगवा फडकवण्याचे जिगरबाज काम तुकनाक महाराने केले त्यास त्याला सीता महार फिरा महार विरा महार यमा महार हंसा महार या महार शूरवीरांनी मदत केली महार मांग संबंध मध्य प्रदेशातील श्रीवर्मा नावाच्या राजाचा सत्यपाल नावाचा महार सेनापती होता क्रांतीवीर डॉक्टर आंबेडकर बहमनी निजामशाही आदिलशाही सलनतित तसेच मोगल बादशाह व छत्रपती शिवाजी संभाजी राजाराम ताराबाई यांच्याही काळात महारांना किल्लेदार म्हणून नेमणुका मिळाल्या होत्या वाकनगिरी या किल्ल्याचा आदिलशाही किल्लेदार पामनाक व त्याचा भाऊ रामनाक हे महारच होते अस्मिता दर्शन परंतु मध्यंतरीच्या काळात महारांना महाराष्ट्राच्या समाजरचनेपासून दूर करणारी एक घटना घडली गणपतनाक या अतिशय धिप्पाड प्रचंड बलवान असलेल्या देखण्या महाराच्या व्यक्तिमत्वावर भाळून पेशविनीनं त्यास तिच्याशी प्रेमसंबंध ठेवण्यास भाग पाडले ही गोष्ट पेशव्यांस कळताच चिडलेल्या पेशव्यानं गुलटेकडीच्या मैदानात त्याचा जाहीर शिरच्छेद केला आणि त्याची शिक्षा म्हणून या घटनेनंतर पेशव्यांनी महारांवरती अस्पृश्यता लादून त्यांचेवर अनिन्वित अत्याचार केले आणि समस्त महारांच्या गळ्यात मडके व कमरेला झाडू आला द महार लोक ऑफ द स्टडी ऑफ द अनटचेबल इन महाराष्ट्र लेखक मिस्टर अलेक्झांडर मराठ्यांनी मिळवलेला शेवटचा विजय म्हणून इतिहासात ज्या खरड्याच्या लढाईची नोंद आहे तो खरड्याच्या लढाईतील विजय पेशव्यांना सांगली जिल्ह्यातील कळंबी या गावच्या शिदनाक नावाच्या शूर महार सरदारानेच मिळवून दिला होता खरड्याच्या स्वारीची बखर महारांच्या अस्पृश्यतेहूने अधिक नीच व अवमानकारक अशा पेशव्यांनी लादलेल्या गळ्यातील मडके आणि कमरेच्या झाडूच्या मानहानीकारक प्रथेमुळे स्वाभिमानाने पेटून उठलेल्या शूरवीर व महापराक्रमी अशा अवघ्या पाचशे महारसैनिकांनी इंग्रजांच्या बाजूने लढून पेशव्यांच्या अठ्ठावीस हजार फौजेला कोरेगाव भीमा येथे एक जानेवारी अठराशे अठरा रोजी नेस्तनाभूत करून अन्यायी व जुलमी अशा पेशवाईचा अस्त घडवून आणला सात प्रमुख धर्म सात हजारांच्या आसपास जाती उपजाती तसेच सोळा प्रमुख भाषा व सोळाशे बोलीभाषांमध्ये विभागलेल्या आणि विविधतेने नटलेल्या या खंडप्राय देशाला सुसूत्रतेत बांधून लोकांनी लोकांच्या आणि लोकांसाठी चालवलेले या देशाचे शासन लोकशाहीच्या मार्गाने चालवणं या देशाला संविधान देऊन उपकृत करणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पूर्वाश्रमीचे महारज होते माणसा माणसामध्ये जातीपाती उच्च निच्छता व अस्पृश्यतेचा भेदाभेद करणाऱ्या मनुस्मृतीची वित्या होळी करून हिंदू धर्माचा त्याग करून संपूर्ण मानवजातीसाठी आदी कल्याण मजे कल्याण परियोसानकल्याण अशा सदैव क्रा, क्रा, क्रा कल्याणकारी असलेल्या तथागत बुद्धांच्या सबुद्धाचा स्वीकार करून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह लाखोंच्या संख्येनं चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी स्वयंस्फूर्तीने स्वीकारून जगातील सर्वात मोठे धम्मचक्र प्रवर्तन करणारे आजचे बौद्ध बांधव हे पूर्वाश्रमीचे महारच होते अशा या शूरवीर व महापराक्रमी व इमानदारीसाठी प्रसिद्ध असलेल्या आमच्या महारपूर्वजांनी ज्यांना ज्यांना साथ दिली त्यांच्याच पदरात इतिहासाने विजयश्रीच्या दान दानाचाही ओंझळीत रीती केल्या महार रेजिमेंट। महार रेजिमेंट ही भारतीय सैन्याची एक पायदळ रेजिमेंट आहे तरी ती मूळता महाराष्ट्रातील महार समुदायाच्या सैनिकांचा समावेश असलेली रेजिमेंट असल्याचा हेतू असला तरी आज महार रेजिमेंटमध्ये महाराष्ट्र गुजरात मध्य प्रदेश उत्तर प्रदेश बिहार यासारख्या राज्यांमधील विविध समुदायांचा समावेश आहे महाराष्ट्रातील महार समुदाय ज्यांना काठीवाले काठी असलेले लोक पुतेरा मातीचे पुत्र आणि मिरासी जमीनदार म्हणूनही ओळखले जाते परंपरेनुसार ते बाहेरील लोकांपासून आक्रमण करणाऱ्या जमातीपासून गुन्हेगारापासून आणि चोरांपासून गावांच्या सीमेचे रक्षण करण्याची भूमिका बजावतात प्रशासक म्हणून ते संपूर्ण गावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी देखील घेतात महारांना शस्त्रे बाळगण्याची एक दीर्घ आणि अभिमानास्पद परंपरा आहे महारांनी अनेक शतकांपासून विविध सैन्यात सेवा बजावली आहे इस्लामिक राजवटीत महारानी दख्खन सल्लनत बहमनी सल्लनत आणि मुघलांच्या विविध सैन्यात सैनिक म्हणून काम केले सतराव्या शतकात शिवाजी महाराजांनी त्यांच्यापैकी काहींना आपल्या सैन्यात भरती केले ते डोंगरी किल्ल्याचे रक्षक आणि सैनिक म्हणून काम करत असत सोळाशे पासष्टमध्ये महारानी कोळी आणि मराठ्यांसह पुरंदर किल्ल्याचे दिलीर खानाच्या सैन्यापासून रक्षण केले नंतर पेशव्यांच्या राजवटीत सतराशे पंच्याण्णव मध्ये खरड्याच्या लढाईत शिदनाक महाराणे त्याचा सेनापती परशुराम भाऊ पटवर्धन प्राण वाचवले वसाहतवादी काळात ईस्ट इंडिया कंपनी व ब्रिटिश राजवटीने मोठ्या संख्येने महारांना लष्करी कर्तव्यासाठी भरती केले होते कोरेगावच्या लढाईचे एक जानेवारी अठराशे अठराचे स्मरण कोरेगाव स्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका स्तंभाद्वारे केले जाते जो लढाईच्या ठिकाणी उभारण्यात आला आहे आणि अठराशे एक्कावन्न साली जारी केलेल्या पत्रकाद्वारे भारताच्या स्वातंत्र्यापर्यंत महार रेजिमेंटच्या शिखरावर हा स्तंभ होता त्यावर युद्धात मारल्या गेलेल्या नावे कोरलेली आहेत विजय स्तंभ महार शौर्याचा केंद्रबिंदू म्हणून काम करतो महारांनी सतराशे पन्नासच्या सुमारास ईस्ट इंडिया कंपनीत आपली सेवा सुरू केली ब्रिटिश बॉम्बे आर्मीमध्ये वीस ते पंचवीस टक्के महार होते सैनिक म्हणून त्यांच्या वर्तनाचे अनेक ब्रिटिश अधिकाऱ्यांनी कौतुक केले महार हे ब्रिटिश मरीन बटालियनचा एक महत्त्वाचा घटक होते ईस्ट इंडिया कंपनी आर्मीमध्ये त्यांनी दुसरे अँग्लो मराठा युद्ध तिसरे अँग्लो मराठा युद्ध दुसरे अँग्लो शीख युद्ध दुसरे अफगाण युद्ध यासह हो, विविध युद्धांमध्ये भाग घेतला अठराशे ब्याण्णवमध्ये जेव्हा भारत सरकारने भारतीय सैन्यात महारांच्या भरतीवरती बंदी घालण्याचे आदेश जारी केले तेव्हा सुभेदार रामजी सकपाळ यांनी या अन्यायाविरुद्ध निषेध करण्यात आघाडी घेतली आणि नेहमीच मदत करणाऱ्या रानडे यांच्याशी संपर्क साधून भारत सरकारला अन्याय आदेश रद्द करण्याची विनंती करण्याची याचिका तयार केली काही वर्षांनंतर भीमरावांना त्यांच्या वडिलांच्या जुन्या कागदपत्रांच्या बंडलमध्ये या याचिकेची एक प्रत सापडली महारसमुदायाच्या नेत्यांनी त्यांना पुन्हा एकदा सैन्यात सेवा करू देण्यात सरकारला राजी करण्याचे अनेक प्रयत्न केले अठराशे चौऱ्याण्णवमध्ये गोपाळबाबा वालंकर आणि एकोणीसशे चारमध्ये शिवराम जानबा कांबळे यांच्या मदतीने या याचिका तयार केल्या होत्या या याचिकांना तत्वशी राजकारणी आणि समाजसुधारक गोपाळकृष्ण गोखले यांनी पाठिंबा दिला होता जे मार्शल रेस सिद्धांताच्या विरोधात होते त्यांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने देखील पाठिंबा दिला होता जे सैन्यासाठी भरती धोरणांना देखील विरोध करत होते ब्रिटिश भारतीय सैन्यातील भरती धोरणे एकोणीसशे चौदामध्ये मध्ये पहिले महायुद्ध सुरू होईपर्यंत चालू होती पुरुषांच्या कमतरतेमुळे सरकारला अधिक व्यापक भरती सुरू करावी लागली आणि अखेर महारांना सैन्यात भरती करण्याची परवानगी देण्यात आली जून एकोणीसशे सतरामध्ये मध्ये महार सैन्याची एक बटालियन एकशे अकरावी महार स्थाप कर, स्थापन करण्यात आली तथापि युद्धादरम्यान बटालियनला फारशी सेवा मिळाली नाही एकोणीसशे ती एकाव्या पंजाबी सैन्यात विलीन करण्यात आली शेवटी मार्च एक बटालियन बरखास्त करण्यात आली आणि महार पुन्हा एकदा सैन्यातून बाहेर काढून टाकण्यात आले दुसऱ्या महायुद्धामुळे ब्रिटिशांना त्यांची भरती वाढवावी लागली आणि एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये मध्ये महार रेजिमेंटची स्थापना करण्यात आली यावर्षी बी आर आंबेडकर यांची व्हायसरायच्या कार्यकारी परिषदेच्या संरक्षण सल्लागार समितीवरती नियुक्ती करण्यात आली मोठ्या सैन्यात सामील होण्याचे केले सैन्याने हार मानली आणि तेराव्या फ्रंटियर फोर्स रायफल्सचे लेफ्टनंट कर्नल एच जे आर जॅक्सन आणि सब मेजर शेख हसुद्दीन यांच्या नेतृत्वाखाली बेळगाव मध्ये महार रेजिमेंटची पहिली बटालियन उभारण्यात आली जून एकोणीसशे बेचाळीसमध्ये मध्ये लेफ्टनंट कर्नल जे डब्ल्यू यू के किरवान आणि सब मेजर भोलाजी रांजणे यांच्या नेतृत्वाखाली कामटी येथे दुसरी बटालियन उभारण्यात आली दुसऱ्या बटालियनचे अधिकारी कॅप्टन ई ई एल मार्शमन्स यांनी रेजिमेंटसाठी कॅम्प बट डिझाईन केला बॅजवर महार शब्दावर कोरेगाव स्तंभ होता तिसरी बटालियन पंचवीसावी महार ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसमध्ये बेळगाव येथे लेफ्टनंट कर्नल चांबियर व सरदार बहादूर लाडकोजीराव भोसले यांनी उभारली तिसरी महार येथे लेफ्टनंट कर्नल आर डी एक्स फ्रीजर सब भोलाजी रांजने यांनी उभारली दुसऱ्या महायुद्धानंतर पहिली आणि तिसरी महार वायव्य सरहद्द प्रांतात सेवा करत होती तर दुसरी आणि पंचवीसावी देशातील अंतर्गत सुरक्षा कर्तव्यावर कार्यरत होती दुसरी बटालियन तेविसाव्या भारतीय डिव्हिजनचा भाग म्हणून बर्मा मोहिमेतही सहभागी झाली जिथे त्यांना पाच जणांचा मृत्यू झाला आणि एका अधिकाऱ्याचा उल्लेख पाठवण्यात आला युद्धानंतर त्यांनी पायफोर्सचा भाग म्हणून इराकमध्येही सेवा दिली एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये पंचवीसाव्या महार सैन्याला भारतीय सैन्याच्या इतर अनेक गॅरिसन बटालियनसह बरखास्त करण्यात आले त्यातील अधिकारी आणि सैनिकांना रेजिमेंटच्या इतर तीन बटालियनमध्ये मोठ्या प्रमाणात सामील करण्यात आले ऑक्टोंबर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये रेजिमेंटचे मशीन गन रेजिमेंटमध्ये रूपांतर करण्यात आले आणि रेजिमेंटचे सेंटर कंठी येथे स्थापन करण्यात आले रूपांतरणानंतर कॅम्प बॅच बदलण्यात आला नवीन बॅचमध्ये कोरेगाव स्तंभावरती दोन क्रॉस विकर्स मशीन गन होत्या ज्यावरती द महार एम जी रेजिमेंट असे लिहिलेले होते रेजिमेंटच्या तीन जिवंत बटालियन पंजाब सीमा दलाचा भाग म्हणून काम करत होत्या आणि भारताच्या फाळणी दरम्यान निर्वासितांना एस्कॉट करण्यात भाग घेत होत्या सीमा स्काउट्सच्या ही फाळणीच्या वेळी पूर्व पंजाबमधील सीमावर्ती गावांमधील लोकांनी स्थापन केलेली एक अनियमित शक्ती होती पूर्वीच्या पूर्व पंजाबमध्ये राज्यातील व हरियाणा आणि हिमाचल प्रदेश यांचा समावेश होता यासारख्या शक्तीमध्ये भारतीय सैन्यापेक्षा जास्त वांशिक आणि धार्मिक जातीय पार्श्वभूमीचे लोक होते फाळणीच्या वेळी गावांच्या हल्ल्यापासून संरक्षण करण्यासाठी त्यांनी काही उपयुक्त काम केले आणि बक्षीस म्हणून त्यांना एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पूर्व पंजाब फ्रंटियर स्काउट्स म्हणून अधिक कायमस्वरूपी स्वरूप देण्यात आले त्यांनी पाकिस्तानच्या सीमेवरती सीमा रक्षक म्हणून काम केले आणि त्यांना पंजाब सशस्त्र पोलिसांचा एक उपयुक्त सहाय्यक म्हणून मानले गेले एकोणीसशे एकावन्नमध्ये एक मध्ये या युनिटला सीमा स्काउट्सच्या पहिल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या बटालियनचे नाव देण्यात आले ज्यामध्ये वेगवेगळ्या उत्तर भारतीय समुदायांमधनं भरती करण्यात आली एकोणीसशे छप्पन्नमध्ये मध्ये या दलाचे मशीनगर रेजिमेंटमध्ये रूपांतर करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि तीनही बटालियन महा रेजिमेंटमध्ये विलीन करण्यात आल्या जी त्यावेळी अस्तित्वात असलेली एकमेव भारतीय मशीन गन रेजिमेंट होती ते महार रेजिमेंटच्या चौथ्या पाचव्या आणि सहाव्या बटालियन म्हणून रेजिमेंटमध्ये सामील झाले आणि या तुकड्यांमध्ये रेजिमेंटची मिश्र वर्ग रचना आढळते आजही या तिन्ही बटालियन स्वतःला महार रेजिमेंटच्या बटालियन म्हणून ओळखतात नोव्हेंबर एकोणीसशे सत्याऐंशी रोजी महार रेजिमेंटचा एक तुकडी श्रीलंकेतील शोध मोहिमेवरनं परतत असताना पाच रायफलांनी सज्ज असलेल्या अतिरेक्यांच्या गटानं त्यांच्यावरती हल्ला केला प्रत्युत्तरात परमेश्वरन यांनी मागून अतिरेक्यांना घेरले आणि त्यांच्यावरती हल्ला केला ज्यामुळे ते पूर्णपणे आश्चर्यचकित झाले त्यानंतर झालेल्या हातोमुखी लढाईत एका अतिरेकी परमेश्वरनच्या छातीत गोळी झाडली निडर न होता त्याने अतिरेक्यांकडनं रायफल हिसकावून घेतली आणि त्याला गोळी मारली गंभीर जखमी होऊन तो मृत्यूपर्यंत आदेश देत राहिला आणि त्याच्या कमांडरला प्रेरणा देत राहिला पाच अतिरेकी मारले गेले आणि तीन रायफल व दोन रॉकेट लाँचर जप्त करण्यात आले आणि हल्ला मिटवण्यात आला परमेश्वरन यांना त्यांच्या शौर्यासाठी मरणोत्तर परमवीर चक्र भारताचा सर्वोच्च लष्करी सन्मान प्रदान करण्यात आला तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की सांगा तसेच तुम्हाला याविषयी आणखी माहिती घ्यायला आवडेल का याविषयी आणखी पुढे व्हिडिओ ब व्हिडिओ बनवावेत का किंवा तुम्हाला कोणकोणत्या आपल्या शूर सैनिकांविषयी किंवा इतिहासाविषयी व्हिडिओ ऐकायला आवडतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा ते आम्ही बनवण्याचा